डिसेंबर महिन्यात वृश्चिक राशींना काय काय मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना डिसेंबर महिना कसा जाणार आहे? मुळात अगोदर वृश्चिक रास जी आहे ती अतिशय कणखर रास आहे. महत्त्वाचे निर्णय घेणं आणि ते निश्चयानं निग्रहानं पार पडणं हे वृश्चिक व्यक्तींचं महत्त्वाचं लक्षण आहे. जी माणसं IAS आहेत, IPS आहेत, MPC आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उच्च पदावर आहेत, त्यामधली जास्तीत जास्त व्यक्ती वृश्चिक राशीची असतात. अतिशय कठोर परिश्रम करणं, हातात घेतलेलं काम रात्री 12 वाजले, रात्री 1 वाजला तरी ते काम पूर्ण केल्याशिवाय वृश्चिक राशीच्या व्यक्ती गप्प बसत नाही. तुमचा मुलगा वृश्चिक राशीचा असेल तर त्याला अभ्यास कर हे सांगावं लागतच नाही, तो आपोआप मनापासून काम करत असतो. कोणतंही तुम्ही व्यवसायात असा, तुम्ही नोकरीत असा, तुम्ही सामाजिक कार्यात असा, कोणत्याही क्षेत्रात असा, वृश्चिक व्यक्तीच्या व्यक्ती अगदी जीव तोडून काम करत असतात. त्यांच्याकडं मनोबल असतं, आत्मविश्वास असतो, सकारात्मकता असते, इच्छाशक्ती असते. निग्रहानं, कणखरपणानं, न दमता न थकता अखंडपणे काम करणं, परिश्रम करणं, कष्ट करणं हे वृश्चिक व्यक्तींचं वैशिष्ट्य आहे. या महिन्यात फक्त 5 तारखेपर्यंतचा कालखंड हा शुभ कार्याला चांगला आहे. गुरु हा 8व्या घरात जाणार आहे, तेव्हा गुरुचं जे बळ आहे ते आपल्याला गुरुचं बळ या खेपेला मिळणार नाही. तेव्हा विशेषतः बौद्धिक क्षेत्रातल्या लोकांना हा महिना फारसा अनुकूल नाही. संतती सौख्याच्या दृष्टीने हा महिना चांगला नाही. विद्यार्थ्यांना, शिक्षण क्षेत्रातल्या लोकांना, बौद्धिक क्षेत्रातल्या लोकांना या महिन्यात अपेक्षेइतकं यश, अपेक्षेइतका लाभ होणार नाही. परंतु हा महिना जो आहे तो आर्थिक लाभाला चांगला आहे. तुम्हाला जे उधारी उसनवारी वसूल होणं, व्यवसाय थोडा झाला तरी त्या व्यवसायात फायदा होणं, जे काही येणं वसूल व्हायचं आहे ते वसूल होणं, हे सगळं या महिन्यात होणार आहे. हा महिना आर्थिक लाभाला चांगला आहे, शासकीय कामाला चांगला आहे आणि विशेषतः महिन्याच्या उत्तरार्धात ज्या व्यक्ती शासकीय कामात आहेत त्या व्यक्तींना शासकीय कामात आर्थिक लाभ होणार आहे. सरकारी लोकांचा, शासकीय लोकांचा, राजकीय लोकांचा आपल्याला लाभ होणार आहे, फायदा मिळणार आहे आणि या लोकांचा वरदहस्त आपल्यावर असणार आहे. तेव्हा या महिन्यामध्ये आपणाला खर्च नको तो होणार नाही. अयोग्य कामासाठी या महिन्यात खर्च होणार नाहीत, योग्य कामाकरता खर्च होतील आणि आर्थिक लाभ चांगला असेल. या महिन्यात तुम्ही दानधर्माकरता खर्च करू शकाल, काहींना मदत करू शकाल. ज्या काही गोष्टी चांगल्या आहेत त्याच्याकरताच या महिन्यात खर्च होणार आहेत, अनाठाई खर्च होणार नाही. आणि तुम्हाला आर्थिक लाभ होणं, तुमच्या कामात जे काही कामं असतील तुमची व्यवसायाची पगारवाढ होणं, व्यवसायात यश मिळणं, उधारी वसूल होणं, येणं वसूल होणं आणि व्यवसाय वाढणं आणि व्यवसायात आर्थिक लाभ होणं, या दृष्टीने वृश्चिक राशीच्या व्यक्तींना डिसेंबरचा महिना चांगला जाणार आहे. तेव्हा या महिन्यामध्ये मात्र मी सांगितलं की हा गुरु जो आहे तो आपल्याला वैवाहिक जीवनाला चांगला नाही, यश म्हणजे विवाहाचं जमणं आणि शुभ कार्याकरता चांगला नाही. तेव्हा शुभ कार्य सोडून बाकीचा हा महिना चांगला आहे, आर्थिक लाभाला निश्चित चांगला आहे.